ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. शिरूर पोलीस ठाणे येथील गुन्ह्यातील कायदेशीर ताब्यात असलेला आरोपी मुजाहिद गुलजर खान याला तळोजा कारागृहात नेताना तो पळून गेल्याप्रकरणी त्याच्याविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शिरूर पोलीस ठाण्यातील गुन्ह्यातील पाहिजे आरोपी मुजाहिद खान व अन्य दोन आरोपी यांना खोपोली पोलिसांनी अटक केल्याचे समजले. या आरोपींचा ताबा घेण्यासाठी पोलीस तळोजा मध्यवर्ती कारागृह येथे ताबा घेऊन त्यांना शिरूर पोलीस ठाण्यात आणण्यात आले. आरोपींना शिरूर कोर्टात हजर केले असता न्यायालयाने न्यायालयीन कोठडी सुनावली. 5 जून रोजी रात्री 9च्या सुमारास तळोजा जेल रोड हाईड पार्क सोसायटीच्या समोर खारघर येथे पोलीस तिन्ही आरोपींना गाडीतून घेऊन आले असता आरोपी मुजाहिद गुलजार खान याने पोटात दुखत असून लघुशंका करायची आहे असे सांगितले. यावेळी आरोपीला लघुशंका करण्यासाठी गाडी थांबवली. पोलीस शिपाई विकी यादव हा मुजाहिद खान याला घेऊन लघुशंका करण्यासाठी खाली उतरला. पोलीस उपनिरीक्षक एकनाथ पाटील हे दोन आरोपींसह गाडीतच बसून राहिले, परंतु मुजाहिद खान हा लघुशंका करत असताना हाईड पार्क सोसायटीच्या दिशेने पळून जाऊ लागला. विकी यादव त्याच्या मागे धावले व पाठलाग करू लागले. त्यानंतर एकनाथ पाटील यांनी गाडी चालू करून विकी यादव गेला त्या दिशेने गाडी घेऊन गेले. मात्र मुजाहिद खान हा नाल्यावरून उडी मारून अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला. विकी यादव नाल्यावर उडी मारत असताना त्यांचा पाय घसरला व ते जखमी झाले. यावेळी एकनाथ पाटील यांनी दोन आरोपींना तळोजा जेलमध्ये जमा केले. आरोपी पळून गेल्याप्रकरणी त्याच्याविरोधात खारघर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.